या ठिकाणी माझे पालक, माझे गुरु, गुरुदेव श्री श्री बाबा यांच्या कृपेनं मला आज मानद doctorate magic book of records या युनिव्हर्सिटीनं दिलेली आहे. 23 May 1996पासून माझा जो प्रवास सुरू झाला होता, क्षितिज माझं बालकविता संग्रह पहिलं होतं, त्याच्यानंतर श्री गणेश वंदना गीत संग्रह आला, त्याच्यानंतर मी खूप लोकांबरोबर काम केलं. मिसेस वर्ल्ड आदिती गोवित्रीकरला मी साताऱ्यामध्ये आणलं होतं. आज साताऱ्याचं नाव संपूर्ण देश विदेशामध्ये मी पोचवलं आणि माझ्या सांस्कृतिक कार्याचा विशेष करून त्या ठिकाणी उल्लेख करून आणि त्या ठिकाणी संपूर्ण दखल घेत ह्या युनिव्हर्सिटीनं मला डॉक्टरेट अभिजित वामनराव आवाडे बिचुकले अशी पदवी देऊन सन्मानित केलेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये माझ्या सामाजिक कार्य असेल, सांस्कृतिक कार्य असेल, इतर सर्व राजकीय प्रश्न असतील, मी ग्वाही देतो तुम्हाला की तुमचे सर्वांचे लाडके कवीमनाचे नेते अभिजित बिचुकले आता डॉक्टर अभिजित वामनराव आवाडे बिचुकले झालेत आणि डॉक्टर अभिजित वामनराव आवाडे बिचुकले तुम्हाला ग्वाही देतात की तुमच्या सर्व प्रश्नांसाठी मी आयुष्यभर त्या.